Rahaupdatenews.
Chalisgaon तालुक्यातील खडकी बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या पाटखडकी सबस्टेशन परिसरात गेल्या 365 दिवसांपासून कायमस्वरूपी ग्रामसेवक नाही. या भागात 8 ते 10 हजार लोकसंख्येची वस्ती असून तालुक्यातील मोठ्या औद्योगिक वसाहत व वीज प्रकल्पांसह 3 ते 4 मंगल कार्यालयही आहेत या भागात. त्यामुळे ग्रामपंचायतीला मोठा महसूल मिळतो. मात्र ग्रामसेवकाच्या अनुपस्थितीमुळे ग्रामस्थांच्या शासकीय कामांमध्ये विलंब होत आहे. ग्रामसेवक श्री तिरमली यांचे सुमारे एक वर्षांपूर्वी दुःखद निधन झाल्यापासून खिडकी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक जागा रिक्त आहे. सद्यस्थितीत तांबोळे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक नरेंद्र मराठे हे आठवड्यातून 2 दिवस तात्पुरत्या स्वरूपात खडकी गावाचा कार्यभार पाहतात. अल्पवेळेमुळे ग्रामस्थांच्या समस्या वेळेत न सोडवता आल्याने न सोडवल्या जात नसल्याचं स्पष्ट होत आहे. विशेषतः पाटखडकी व सबस्टेशन भागात ग्रामसेवक पोहोचत नाहीत, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे. या पार्श्वभूमीवर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री शेख यांना ग्रामस्थांनी इशारा देणार आहे की जर लवकरच खडकी बुद्रुक ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवक नेमण्यात आला नाही, तर ग्रामस्थ पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन करतील. गावाच्या विकासासाठी व नागरी सेवा सुरळीत चालण्यासाठी त्वरित त्वरित कायमस्वरूपी ग्रामसेवकाची नेमणूक करावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.